ही दुसरी लोकेशन आहे आरे पूल,
माणसं लोक येऊ नको.
जो काम चालू असताना यावेळी पावसामध्ये वाहून गेला. इथे पुलाचं स्ट्रक्चर उभं राहिलं होतं आणि वरचं स्टीलचं जे स्ट्रक्चर उभं केलं होतं स्लॅब घालण्यासाठी तेच यावेळी पावसामध्ये वाहून गेलं. हा इथल्या मुलांचा आहे पोहण्याचा पॉईंट.
हे पाणी गार आहे, उडी मारू नका.
आता पाणी गरम असणार आहे का?
इथे मुलं उतरणार आता.
हे पाणी वाढलं काय दोन?
एक मिनिट थांबा, दिलं मी तुम्हाला
ती एवढंच आहे.
झालं आता आमचं कुठपर्यंत
काका या खाली, श्लोकला खाली घ्यायचंय. श्लोक तू इथे पाय ठेवून इथे साईडला पाय नाही ठेवू शकत.
सावकाश.
हो हो ताई लागेल.
मुलांचे प्रयत्न चालू आहेत खाली उतरायचे.
मी उतरले.
घ्यायची की नाही आऊ?
ए ताई ताई हळू हा हळू.
उडी नको मारू. अरे अरे
दुपाक
आलं, शेवटी आलं. ये मस्त आहे. गार आहे ना. ए हेच बरं. ए नको नको उडून.
हे बाई इथे पाहिजे.
श्लोक नको नको नको.
हा, या सळ्यांवर पाहिजे आणि इथे पुढे पाहिजे.
बाबा
तिथे टोप
नंतर होईल गरम. तर काका या. खूप गार आहे पाहिजे सांगा. हे सोड श्लोक तिकडे जागे ना.
चला, हा,
एक गडी आमचा अजून प्रयत्न करतोय पाण्यात जायचा.
हा, ए मस्त वाटतंय, खरंच सांगते. ए थंड आहे एकदम, बसू नको.
काहीतरी लागलं.
बस.
उंचाव उंचाव
अरे
इकडे ये मीरा ताई.
बस ना, अरे तिथे नका बसू, डायरेक्ट नका बसू रे. म्हणजे
ताईच्या बघ केवढं गळ्या एवढं पाणी आहे.
एवढी खाली वाटते.
हा ना पाणी गार आहे, पाण्याची सवय एवढी आहे.
ओम नमः शिवाय करते.
पूल जुना तोडल्यामुळे, नवीन वाहून गेल्यामुळे लोकांची पायपीट चालू आहे. वरच्या वाडीत राहणारी लोक. एक साकव आहे, इथून फक्त चालत जाता येऊ शकतं. या पुलावरनं गाड्या जायच्या. रस्त्यांची कामं दोन वर्ष अर्धवट ठेवलीत आणि पुलांची कामं करायला घेतलीत ऐन पावसाच्या तोंडावरती, आणि लोकांची अशी हाल होत आहेत.
सवय नाही एवढं हसू नका. थांब, थांब. झालं, झालं. झाली? Very good.
वरती लोक व्यायाम करतायत चालण्याचा आणि खाली लोक पोहण्याचा व्यायाम करतायत.
पुढे तिकडे कुठे राहिली?
पाणी गढूळ करून टाकलेलं आहे तुम्ही.
कोण बुडा?
ए, हे पाणी खराब झालं.
गढूळ झालं, गढूळ.
थांब, थांब, बा. सगळ्यांनी एका जागेत उभे राहा.
उभे राहा, हलू नका.
झाडं आहेत ती दीदी, झाडं.
होय होय, पाला पाचोळा.
हा रस्ता होता.
ते जास्त
शांत राहा, पाणी बघा.
दे गं.
हे बघ, स्पायडरमॅन सारखे बघ, एक पाय एकदम
तिकडे जाऊ चल. हा चल ये.
ते नाही. बाबाने बीच तिकट राहणार बीच.
इथं रेकॉर्ड केला.
माझे इकडे सगळेजण अंडर वॉटर स्विमिंग करतात. पूर्ण
अपने को स्विमिंग नहीं आता है.
हमरे को
तुमरे को पता.
रिंग अशी जर केलं असतं. आता माझी बरं आहे, माझी बरी.
श्लोक लांजाच्या swimming pool मध्ये पोहतो.
हो.
हम्म.
आपण गेलेलो तिकडे ना.
हा
ट्यूब लावून पोहोच.
ए, आता माझी बरी हा.
एक दोन तीन.
चांगला धावतो पण श्लोक.
हे काय चल, हे काय बुडणं असं नाही, डोकं आत गेलं पाहिजे श्लोक.
हे बघ, हे बघ, हे पण मला भीती वाटते हात घालायला.
सॉलिड गार आहे पाणी.
हा.
बाहेर गरम होतं, दिवसभर इथेच बसावं पाण्यामध्ये.
हा.
मशीन सारखं इथेच दुमपत राहायचं.
हम्म.
घुटू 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 घुटू.
आता आपण कॉम्पिटिशन करणार आहोत ना श्लोक?
हा, या, चला रे, या, या.
नाही नाही, मी नाही
आता
चटणी बिटणी दे.
कॉम्पिटिशन नाही घेत.
सवय झाली आहे सगळ्यांना.
मी भाग नाही घेत कॉम्पिटिशनला, माझ्याऐवजी काका भाग घेणार.
अशा दोन चार काट्या लावायचे, कपडे त्याला लावून ठेवायचे, साफ होते
हा.
चला ना, लावूया कॉम्पिटिशन.
संध्याकाळपर्यंत.
मी नाही लावत आहे.
हे कुठे आल्यासारखं सारखं
अंगावरच उडवणार आहे. अगं ती घाबरते अनन्या.
हो, मी घाबरते बाबा. मला हात दे, मी मागे गेलो.
आपण का लावूया.
चला.
हे बघ कसे खाली हात ठेवायचे असे.
प्रदक्षिणा.
हे बघ बघ बघ, घोड्यासारखं आपण घोड्याला ठेवायचे आणि
कुठं हो का? ए
हा
पाय वरती ठेवायचे, पाय खाली ठेवायचे,
खालून शूटिंग करू?
करा.
मोबाईल
टेकलं नाही पाहिजे जमिनीवर.
अरे काय आम्ही कसं करून
मोबाईल येईल का परत वरती?
हा, येईल ना.
कॉम्पिटिशन?
प्रदक्षिता उडन दियता उडन दियता ला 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 दीवो
सर्व ताट ठेवायचं.
एको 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 एको. आपण पाणी का राजा आहे. मी पाणीचा राजा आहे पाण्याचा.
शमिका, मग यंदा गणपती विसर्जन तुम्ही उतरणार ना
हो.
हो, आता आम्ही
डायरेक्ट?
आता
हे बघा, या कट्ट्यावर असे गणपती ठेवायचं, इथे आरती झाली की इथे डायरेक्ट विसर्जन की झालं.
कसं करायचं? खाली उतरायचा ना?
हा, त्याला काय उतरायला, तू पण इथनं उडी मारू शकतो.
मारू का?
हो, श्लोक मारू शकतो.
मारू? काय नको.
मार ना.